यात तर साहेब बिब तला लागल.
अरे रोहित, काय करतो हो?
हा. काय नाही, त्यात तर लय खराब झालं जरा. त्यात तर साहेब बिब तला म्हणलो.
ट्रॅक्टर खराब झालं. हा बेट्या, आयला आधीच लय उशीर झाला. चल ना, आपल्याला जायचं ना कामाला MIDC.
बरं चल.
आणि हे ट्रॅक्टर कुठं लावतो मग?
तर राहू दे, रात्री तर साप.
तिथेच राहून द्यायचं.
आल्याच्या नंतर.
ते चावी बी काढली का त्याची?
हो, चावी काढलेली.
काढली ना?
हो.
चल बरं लवकर, आता आपल्याला जावं लागेल लवकर.
हो ना.
रोहित, काल कुठे गेलता मग?
चाल रानामध्ये होतो.
रानात होतो होय?
हो.
काल तुला किती फोन लावले मी, फोनच उचले ना तू काल.
नाही नाही, तिथे रेंजच नाही येत.
हा, फोन तर आहे ना तुझ्याकडं.
रेंज नाही येत रे.
रेंज नाही होय?
हा.
अरे काल आपल्याला जायचं होतं, सुट्टी होती काल, सुट्टी नव्हती होय?
कुठं?
फिरायला जायचं होतं ना काल आपल्याला, तू आलंच नाही तू काय?
हो, चाल सुट्टी होती. हा. नाही नाही, चाल जरा रानामध्ये काम होतं ना त्या.
बरं आता कर, चल, लय उशीर झाला. हे बघ, कामाला जायला उशीर होतोय परत आपल्याला.
चल चल.
चल पटापटा.
मायला कामाला जायला उशीर झाला, कवाच यायला लागले काय माहिती. ते रोहित येत असला आणि ते वैभव असला, असं वाटतं की धुवागाला असा फोक आणि झोडा पाव का नाही, आखलीच नाही राव यांना. आता आले हो काय.
तिची वाट बघत बसलोय कवाच.
चल चिच्या.
अरे तुम्हाला लाजा बीजा आहे का नाही रे
चिचा.
चलता आम्हाला, चलता आम्हाला.
काय? एवढा उशीर असतो का कुठं?
उशीर होत ना थोडाफार.
हे बसलो होतं. चिचा चिचा,
हा थोडा फार. अरे तुझं तर लग्न बी नाही झालं तरी उशीर लावा लागला बेट्या. वा रे वा.
हे बसलो होतं, ट्रॅक्टर नीट करीत बसलो होतं, ट्रॅक्टरला झटत बसले.
अरे कामाला जायचं ते दिलं सोडून. होय होय, तुला तू सुद्धा कळत नाही का राव, याचं दे सोडून.
ते बसलो तिकडे ट्रॅक्टर नीट करीत आणि मी काय करू?
अरे कशाचा ट्रॅक्टर आणि पिक्टर, अरे कामाला जायला उशीर व्हायला लागले हे समजत नाही का तुम्हाला दोघाला बी?
मला ते ट्रॅक्टर धुवायचं त्याला ते सांगितलं रस्ते नेत.
आज चला बरं जाऊ, चल चल.
बरं चला आपलं, चला चला चिचा.
चला चला चाचू.
काय चला आणि काय चला, सोडा हाताला सोडा.
तर ते लय यार थांब ना, अरे सोड ना.
अरे माझी चप्पल बघ ए. अरे वा. रोहित मला ह्याचा सांग, तुझं लग्न नाही झालं काय नाही झालं तरी उशीर लावतो तू.
अहो तुम्हाला सांगा, जरी इथं म्हणून नाही त्यात तर बघायचं, त्यात तर सात करायचं, रानामध्ये जायचं.
अरे तुझ्याच घरी ट्रॅक्टर आहे का? दुसऱ्याच्या घरी कोणाकडे ट्रॅक्टर नाही का काय?
तुमचा
त्याला का त्याला
लागला ट्रॅक्टर ट्रॅक्टर करायला.
मोटरसायकल आहे.
त्याला काल फोन केलता, जायचंय म्हणलं आपल्याला फिरायला, बसलाय की नाही गेले म्हणून रानात जाऊन. आणि मग ते रानात काम आणि बघू बघितलं जाऊन तिथं तर बसलंय त्या बोरी खाली.
अरे तुला एवढी अक्कल नाही का कामाला जायला उशीर व्हायला लागला म्हणून?
काय ते काम आहे त्याला? चला.
चल जाऊ दे, चला जाऊ दे.
वा रे वा, लागला तिथं शहाणपण शिकवायला मला.
होय.
लय वैभव.
तर यार तर यायला
अरे बघ ना ती लाल मिरची बघ ना.
कर. आणि काय करायचंय मग?
काय करायचं अरे, वाट बघत बसली ती कोणाच्या तरी, तिला गाडी भेटाना दिसती.
होय हा बेटा. ए मी काय करतो, मी जातो, ती माईच वाट बघत असणार आहे ती.
होय,
तुम्ही थांबा,
ए तुझी वाट, ए तुझी वाट कशाला
मी जातो ना.
तुम्ही थांबा ना, तुम्ही तर तयार.
बघत रे ती? ए थांब ए.
अरे तुम्ही थांबा ना.
अरे मी जातो, थांब ना.
बरं बरं थांबा थांबा, बरं थांबा थांबा, मला सांगा, मला सांगा.
मी जातो, मी जातो.
बरं मला एक मिनिट सांगा, गाडी येते का तुम्हाला?
गाडी येते का?
गाडी कालपर्यंत येत नव्हती गाडी.
अरे मुंबईला 5 वर्ष विमान चालवलं म्या, जास्त पळवलं म्हणून मला कामावून काढून टाकलं.
मुंबईला.
उतर खाली.
मुंबईला कवा इथं बघितलं तर बीडच्या बाहेर निघत नाही, मुंबईला चाललेलं की. का तिकडे सगळं तुम्ही दोघं. तुला गाडी येते का?
हो इती इती इती.
तर येईल. ह्याला बी गाडी येत नाही.
मी तरी हेलिकॉप्टर चालत होतो औरंगाबादला.
काय चालत होता?
चल उतर.
काय चालत होता?
हेलिकॉप्टर. हेलिकॉप्टर.
अरे कशाचं
हेलिकॉप्टर आहे,
हा.
Helicopter Helicopter?
helicopter. तुम्ही दोघं काय करा, माझा ऐका, तुम्ही दोघं इथं थांबा, मी पटक्यात जाऊन येतो लगेच.
अरे मला जाऊ दे ना भाऊ भाऊ.
नाही नाही, मला मला जाऊ दे ना.
तिच्या गाडी नाही तिच्या तुम्हाला कोण म्हणलं गाडी येते?
अरे येते म्हणलं तर. अरे मला येते म्हणलं तर.
तुम्ही काय करा, ही पिशी धरा बरं का. पिशी बिशी वागली स्टेटस जरा कमी होत असतं. पिशी तुमच्या पाशी ठेवा, मी जातो.
अरे असली बेकार आणि पिशवी नका मला सांभाळ.
मी सांभाळू मग, मला जायचं ना.
आणि मी बेकार यावाने तू साहेबावाने जा तिकडे.
जा तुम्ही जा, आधी जाऊन या, मला नाही जायचं.
वा रे वा, हा जातो म्हणल्यावर जातोच ना.
हा गाडी येत नाही राव चिचा.
हा सगळं येत मला,
अरे गाडी येत नाही ना.
येत म्हणलं तर. अरे येते.
काय माणूस काय होते काय?
अरे सोना तू सोना, मला येते म्हणणार ना.
गाडी नाही येत बाबा, गाडी येत नाही ना.
अरे नाही म्हणलं तर. ए जरा काय बाजूला,
थांबाय चिचा
मला पण
अरे उडून टाकीन बरं का नाही तर.
चिचा चिचा चिचा, गाडी येते का तुम्हाला?
मला पण यायचंय.
अरे गाडी येते म्हणलं तर.
मग जा बरं, येते तर. हा जा.
सर काय बाजूला, अरे सर का बाजूला.
काय सरक रोहित, रोहित जाऊ दे बरं. गाडी येते का खरं? पण
अरे वा, ए अरे सोड ना.
सोडली ना, सोडली नाही काय?
हा तिच्या माईला.
येत सोडली ना आता गाडी.
ए सरक तिकडे.
जाऊ दे, जाऊ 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 दे. ए राईट, जाऊ दे ना, जाऊ दे.
तिच्या म्हातार रे, म्हाताऱ्याला काय आतलं बितलं काय आहेच नाही रे.
अरे त्याला बघ ना, त्याला गाडी घेऊन गेलंय ते. ते म्हातारं त्याला कुठं काय बस द्यायचं असतं का?
आतलं त्याला काय आतलं बितलं काय आहेच नाही.
त्याला सिंगल सीट चालित आहे ना, ते चाललाय डबल आणायला.
हा हो.
आता बघ ना, त्या बघ गेलाय बरं का आता तो.
आता आता बघ ती पोरी त्याची मालती त्याला.
ते आता नक्कीच मला वाटतं मारबीर खाऊन येईल ते आता.
तिच्या लय हिता लेवण राहिले.
तिच्या ना. हा तो नाटकं करतोय, काम धंदे देतोय सोडून, आणि असं काय दिसलं की लगेच उधाळतंय.
हो. हो ना. नाही नाही, आपण आहे का त्याच्या बैठून नाव सांगतो.
आपण त्याच्या घरी सांगायचं नाव, त्याच्या घरी काय करू, गपचूप नाव सांगून माझं आमचं नाव सांगू नका.
हा. हो
कामालाच येत नाही ना, उतारले हिंडत आहे बेटा नुसतं ते.
हो.
हा हे दिसलं की गाडी बी बसलं काय नाटकं करता येईल काय नाही. हे बघ गेलंय बरं का आता, गेले गेले.
गेले जवळ जवळ.
आपलं लाल मिरची मिरची नाही आपलं आरची मॅडम कुठं बीडला जायचं होतं का?
का?
सोडतो की मी नेऊन.
नाही, काही गरज नाही, येते बस, मी जाते.
अहो मॅडम मी सोडतो आरामशीर, तुम्ही घाबरू नका काही, बसा.
नाही नाही, काही गरज नाही, येते माझी बस, जाते मी.
बस गेली तर बस, बसा की.
नाही नाही, आहेत बऱ्याच बस.
अहो बसा म्हणलं तर ऐकत जाणार तुम्ही.
जातो मी. नाही नाही, जातो मी, जाते मी.
अरे बसा म्हणलं तुम्हाला तर ऐकू येत नाही का?
अहो असं कसं तुमची ओळख नाही काय नाही? मी कशी, मी माझी आहे समर्थ. गाडी आल्यावर मी जाईल, तुम्ही जा.
अहो ओळखीची काय गरज आहे बरं, तुम्हाला सोडतो की मी.
काही कष्ट घेऊ नका माझ्यासाठी, मी जाते माझं माझं.
अहो बसा मॅडम, बसा म्हणलं तर.
तुम्ही जाता का?
हा मॅडम बसा तुम्ही.
तुम्ही जाता का? काय लावले हे?
काय नाही लावलं, फेरण लावली लावलेली काय. बसा बसा मॅडम बसा.
काय ढीट माणूस आहे हा.
हा बसा ना मॅडम,
तुम्ही जाता का मी बोलू कोणाला?
कुणाला बोलायची काय गरज आहे मी असल्यावर.
बोलू का?
हा बसा मॅडम, चला का चालू करतो गाडी, बसा.
तुम्हाला कळतंय काय का भाषेत? जा म्हणलंय तर का बोलू मी? थांबा, मी कोणाला तरी बोलवतेच, थांबा.
नाही नाही, आजकाल जमानाच नाही राहिला बाबा चांगले आहेत. ए वायब्या, अरे जमत नाही, जाऊ दे, जाय तू, जायचं तर जाय तुला.
काय झालं? नाही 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 नाही, काय करा, थांबा ना
अरे पण कामाला जायला उशीर व्हायला लागला, चला रे राव तिकडं कामाला.
तुम्ही, थांबा ना.
हा.
काय करा, गाडी वळा आणि अजून एकदा जा ना.
हा. नगरे बाबा, मी नाही जात आता.
अक्कल धराव जरा, आपलं वय काय, आपण करतोय काय?
अरे वयाचं काय
हा
मी
कोण?
हा?
2 मिनिटं जातो, मला पात मारते तिच्या. तुझं भजन ते करायचं वय आहे आणि तू याच मुलीला पजितो. हा.
अरे पाठवायला गेलतो का येड्या गांडीच्या?
हा?
मग काय आला
चालेल ना मग.
अरे तर मदत करायला गेलतो तिची.
काम धंदे सोडून चांगलं कामाला चाललो होतो, मला गाडी थांबायला लावली, काय गरज आहे का?
बरं आपल्याला कामाला जायचं, चला बरं, उशीर व्हायला लागला.
आता लगे उशीर झाला का? हा, चला बरं, जायचं का मग
चला चला चला, इकडे आण पिशवी.
नाही नाही, मी पासून येतो पहिले.
कुठं? अरे बस बेटा, हे तर तू सगळा मोजला तर तू 4 फूट नाही बसायचा, चालला लगेच पाठवायला.
अरे बस आहे, तुझं तोंड बघ, तुझं हालत बघ, तुझी उंची बघ.
आणि तुला गाडी येते का? गाडी येते
गाडी नाही पण पुढं रिक्षा पण नाही ना, रिक्षा पण.
कुठं? अरे तू अख्खा मोजला तर 4 फूट नाही भरायचा आणि चालला तू तिकडे लगेच वर तोंड करून.
हा. अरे अरे अरे, रिक्षा पण आहे ना पुढं.
रिक्षान जाशील होय.
हा.
बरं जा, बरं जा, तुला बी अनुभव येईन, जा
जातो मी.
जा.
जा बरं पळ जा.
मायला लई मार खाऊन येईन गडे.
बुटकं तसलंच आहे दिसतंय, एवढं एवढं सहन चाललंय लगे पोरगी पाठायला.
अरे गिट्टी माणसं तशीच असते वैभव.
हा आणि ढोकटे कळेल का मग?
बघू ना आता काय होत तर.
गेलो का? अरे गेलो का?
लाल पत्ते ओली तेरा नाम तो बता.
इकडं
काय चाललं मॅडम?
इकडंच आहे का? काय काम आहे? का?
तू जायचंय?
काय काम?
माझं नाव आहे रोहित भाले. मी बीडला रोज जातो. MIDC मी काम करतो.
हम्म.
तुम्ही दिसलात म्हणून तुम्हाला मदत करायला आलो.
बर, आणि मला का सांगायलात मग हे सगळं तुम्ही?
तुम्हाला मदत करायला आलो ना.
बरं, काय मदत करणार आहे तुम्ही? मला असं वाटतं इथं बघून तुम्हाला जास्त मदतीची गरज पडेल.
नाही नाही, तुम्ही येथे लेडी दिसलात म्हणून मी आलोय.
हो का?
हम्म.
नको हा, मला माझी बस ही तीच आहे ऑफिसची, ती घेऊन जाईन मला. ठीक आहे.
बरं, ओके.
हो, येऊ शकता हा? हे नालायक माणसं आहे तिथली.
आला काय म्हणतोय? अरे काय झालं रोहित?
काय झालं रोहित?
गाडी न्यायला आलो.
गाडी न्यायला आला,
हा.
काय झालं?
पण झालं काय?
ती मला I love you म्हणली.
काय म्हणली?
I love you.
Abya I love you चा अर्थ तरी करतो का तुला?
हे बघितलं काय? चपल आहे चपल, अशी टाकिंग का नाही तुला आयला बी म्हणली म्हणतोय.
हा हा.
खरं
अरे कशाला खोटं बोलतो?
ते ते ती ते ती म्हणली गाडी घेऊन ये, आपण जाऊ.
अरे तू तिथं बसला होता ना, गाडी घेऊन या म्हणली. तुला गाडी येते का?
हा. येते ना.
येते?
हा.
अरे तू तिथं बसला होता तेव्हाच तुला हे झालं, गाडी घेऊन ये.
तुझं तोंड बघितलं का आरशामध्ये? तुला कशाला म्हणले रे गाडी घेऊन ये?
तुला काय माहिती?
काय माहिती म्हणजे तू हे
काय माहिती म्हणजे आम्ही खुद बघायला
हा
गाडी पाय.
लागलो ना इथून.
अरे तू तिथं बसला होता तेव्हाच बघितलं होतं आम्ही, असा जाऊन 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 तिथं बसला होता.
हा हा.
हा
आणि काही गप्पा हाणायला लागला का आमच्या समोर येऊन? अरे
बघ तिकडे
काय आपण म्हणतो होतं.
वा रे वा.
काय पण हे धर, चल पिशी आता बघ, मी जातो आता. धर पिशी,
जा जा.
होय वय ब जाऊ दे, कशाला चालला तिथं?
आपली स्टाईल आलं की स्टाईल तुम्ही दोघं बघा आता फक्त.
जा बाबा जा, आम्हाला काय करायचं होय.
तू मार खाशील चपलीन तेव्हा तुला आतलीन.
मी
हा.
तुला जोड्याने मारेन की जोड्याने.
मला.
हा.
अरे कामाला जायला उशीर व्हायला लागला राव.
आयला तुम्ही दोघं जाताना दोघं हुदाडे हाणता, तुम्हाला नाही उशीर झाला. मी चाललो की लगे उशीर झाला तुम्हाला.
बरं जाऊ, लवकर ये जा. <coughs> लवकर ये यार, कामाला जायला उशीर व्हायला लागला.
तुम्हाला लगे आता कामाला उशीर होता, स्वतः लगे पार लगे नाही तर नेऊन आधी गेला लगे तिकडं.
अरे लवकर ये रे भाऊ, जा.
हा? आलो लगेच जाऊन 2 मिनिटात.
तुला चपलीने मारेन की चपलीने.
अरे बघू आता कोण कोण मारताय. हा?
ओ बघ ना, चल ना, तू जा मी तुझ्यापाशी, तुला चपलीने मारीन ती.
अरे गाडी घेऊन तो गाडी बघितली का आपली चकाचक कशी? हा? ते बघितलं का?
अरे गाडीचं काय भूषण दाखवावं लागलं आम्हाला, आम्हाला माहित आहे ना, हप्त्यावर उचललेली आहे 6,000 रुपये भरून.
म्हणून तर घेऊन गेलता माझी गाडी.
हा घे घे घे.
चाललो लगे हप्ते होते तर हातात लावायत नाही.
आता काय इकून खाली का काय नेली तर?
बरं ते शर्ट असेल ना तो शर्ट पुसायला दे बरं थोडा इकडं.
हा अरे जाय जाय तिकडे.
चल ए, चल जा,
इकडं आण बरं.
अरे जाय.
जा, चल जा,
इकडं आण ना.
हा लवकर ये जाय. अरे कामाला जायला उशीर व्हायला लागला बरं का.
चल जा.
वाय बे तुला सांगतो मग, नाही तर मग निघून जाईन घरी मग माझ्या.
अरे आता लगेच जाऊ तिकडे. अरे आलो 2 मिनिटात. तुम्हाला जायला तर काय काय नाही वाटलं लगे मला आलं की लगेच.
लवकर ये, लवकर ये, लवकर ये जाय.
चाललो मी आता.
आता आहे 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 ना.
मॅडम आहे का गेली? अरे हाय रे बसलेली.
आता आता ते जे बघ ना वय तसं मारत जात ते.
अरे मारायच्या कामाचंच आहे ना ते, त्याला मार बी लागणार नाही.
हम्म.
ये सटक्या आहे ते.
कुठं चाललात ताई तुम्ही?
काय करू?
होय
काय नाही, माझी बस सुटली होती ऑफिसची, मला बीडला जायचं होतं.
असं आहे का?
हा, तुम्ही कोण?
मी आपलं चाललो होतो आता इकडून, तुम्ही दिसलात मला इथं बसलेली एकट्या, मग म्हणलं तुम्हाला काय तुम्हाला मदत वगैरे काय हवी का?
हा हा, मला थोडं बीड पर्यंत सोडता का? ते मग अशी ते लेच माणसं या गावातले वाईट बेकार आहेत बाबा, नुसते येऊन परेशान करून गेलेत मला.
असं आहे का? असं होय. आणि बीडला तुम्ही कुठं जाता आता जॉबला?
सोडता का मग? बीडला मी मेन नाक्यावरच जात असते.
असं आहे का?
हा
मग तुम्ही बीडमध्ये जॉब करता का तिथं?
हा, मी बीडला जॉब करते, पण ते मगाशी जे माणसं येऊन गेले माझ्याकडे, तुम्ही त्यांच्या सोबतच होता.
कोणचे
ते दोघं येऊन गेले, ते एक बारक आणि ते एक.
ते कोणचे ते बारकं होतं ते काय?
हा
आणि ते एक टोपी घालतं ते निव्वळ भंगार लोक आहेत ते, त्यांच्या कुठं नादी लागत असतात का काय ते? मी तसला नाही बरं का, मी त्यांच्यासारखा नाही मी, नाही तर मग मला बी त्यातच गिनती करता ना तुम्ही, तसलं नाही.
बघा ना येऊ येऊ. हा नाही तुम.
आणि त्यांना कसं आहे माहिती का, बोलायचं आज पेज नाही.
हम्म हम्म हम्म.
कसं आहे लेडीजला समोर कसं बोलावं, ताई म्हणावं, अक्का म्हणावं, सगळे आपलं बहिणीसारखेच असतात, व्यवस्थित बोलावं.
नाही, बरोबर आहे ना.
ते काहीतरी तुम्हाला बोललं असेल वात्राटोने आहे ना, त्यातलं ते टोपीवालं आणि टोपीवालं ते लय चॅप्टर आहे बरं का ते.
आहे. हा ते तर लयच बाबा हातच धरत होत माझं डायरेक्ट, इतका राग आलता.
हा ते लय चॅप्टर आहे. तुम्ही उलट ते बरं केलं, आपण नाही बरं का, मी लांबून आपलं असं उभा राहून बघत होतो बा. म्हणलं आपल्याला नाही जमत बा ते. ते टोपीवालं आणि टोपीवालं ते ना ते लय बोलायला वात्राड आहे बघा ते.
हा हा हा
त्यांचे नाटकच बघत होतो दोघाचे एवढे वेळ मी बघत होते काय करतेत काय नाही ते.
हा ना.
पण मी कसा विचार केला, जाऊ दे बा की लेडीज आहे म्हणलं, आडी ना आडी अडचणीला मदत केली पाहिजे म्हणलं.
हम्म हम्म हम्म.
मी आता काय करतो, चला तुम्ही बसा, मी तुम्हाला सोडतो आता, मी बी तिकडे चाललोय.
आणि मग तुमचे मित्र?
ते मित्र जाऊ द्या तिकडे चुलीत, ते काय कोणचे लय शाळेत का काय, बसा तुम्ही चला.
अच्छा.
चला बसा मग, सोडतो मी तुम्हाला.
तिच्या बघ आपल्याला सोडून चाललं येऊ.
त्यांच्यासोबत येते.
नाही नाही, त्यांच्यासारखं काय मी.
हा.
काय राव आता.
अरे मायला कस काय? अरे
हो ना. ओय!
अरे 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 मायला आपल्याला सोडून गेला का नाही?
ओय! ए, ओय! अरे ओय! गेलं राव ते.
मायला
काय राव?
आपल्यापेक्षा त्या बाई लई मोठी आहे का ते नेलं त्याने? मायला ते वाय का माझ्यापेक्षा लय हँडसम दिसतो का काय ते?
हो ना. मी तर तुझ्यापेक्षा हँडसम आहे ना.
अरे पण ते तिच्या संग गेली ना ते, कशी काय पटली असेल ना त्याला?
काय राव, काय माहिती बाबा.
मायला ते कामाला जायचं बी राहिलं तसंच.
हो ना. आजचा रोज दुबला ना
अरे वैभव, अरे तुला अक्कल आहे का काय?
आपला, रोज दुबला राव आजचा.
रोहित, आता बायकाचा मार खावा लागतो घरी जाऊन.
हा. तुझं लग्न झालेलं, माझं तुझं लग्न झालं, मला तुझं माहिती.
अरे जाऊ दे आता, चल पाय पाय मायला.
<laughs> चल बाय बाय.